नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पावसाळा स्पेशल रेसिपी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी अशा पद्धतीने कांदे घेतलेले आहेत, त्याची साल काढून घेतली आणि आता याला आपल्याला एकदम बारीक असं कट करून घ्यायचं आहे. एकदम बारीक पातळ स्लायसेस याच्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तर पावसाळा स्पेशल आपण कांदा भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. एकदम कुरकुरीत आणि खायला तेवढीच चविष्ट. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, तर पावसाळ्यामध्ये बाहेरून अशी भजी आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी अशी भजी बनवू शकतो. चवीला एकदम खमंग ही भजी बनवून तयार होतात. तर आतून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत अशी ही कांदा भजी कशी बनवायची ते आज आपल्याला पाहायचं आहे. तर त्याच्यासाठी एकदम बारीक स्लायसेस अशा पद्धतीने मी कट करून घेतलेले आहेत. कांदा अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. तर इथे मी अर्धा चमचाभर मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं, या कांद्याला पाणी सुटायला लागते आणि आपल्याला थेंबभरही पाण्याचा वापर न करता ही कांदा भजी बनवायची आहेत. तर त्याच्यामुळे आपल्याला या कांद्यामध्ये अर्धा चमचा असं मीठ घालायचं आणि या कांद्यासोबत ते मीठ छान चोळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, या कांद्याला पाणी सुटायला लागतं आणि आपल्याला भजी बनवण्यासाठी वेगळं असं काही पाणी याच्यामध्ये घालण्याची गरज नाही आणि आपली भजी चवीला एकदम खमंग अशी बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीने याला मीठ चोळून घेतलेलं आहे. आता नंतर आपल्याला काय करायचं आहे, एक बटाटा पण घ्यायचा आहे आणि त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याची साल काढून घ्यायची आणि बटाटा पण आपल्याला किसून घ्यायचा आणि तो पण याच्यामध्ये घालून घ्यायचा. तर असा बटाटा किसून घातल्यामुळे काय होतं, भजी ही आतून सॉफ्ट होतात आणि वरतून कुरकुरीत अशी होतात. आपण थोडाही सोडा याच्यामध्ये घालायचा नाही. सोडा घातला की भजी आपली एकदम मऊ सॉफ्ट अशी होतात, परंतु भजी आपल्याला कुरकुरीत बनवायची आहेत, त्याच्यामुळे इथे खाण्याचा सोडा जो असतो तो आपल्याला पूर्णपणे स्किप करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे अशा पद्धतीने कांदा मी पूर्णपणे सुटसुटीत असा करून घेतलेला आहे आणि याला पाणी सुटायला लागलेलं आहे. आता याला आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे आणि मग अशी मी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला एक बटाटा घेऊन तो किसून घ्यायचा आहे. जर तुम्हाला जास्त भजी बनवायची असतील ना तर तुम्ही याच्या प्रमाण जास्त पण करू शकता. एक बटाट्याऐवजी दोन बटाटे घेऊ शकता आणि कांदे पण तुम्ही जास्त असे घेऊ शकता, परंतु माझ्या घरात जेवढे भजी लागतात ना तेवढेच मी इथे बनवते. अशा पद्धतीने तुम्हाला प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे बटाट्याची साल पण आपली काढून झाली आणि बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. खिसून घेतल्यानंतर आपल्याला तो पाण्यामध्ये घालून घ्यायचा आणि त्याला स्वच्छ धुवून एकदम गच्च पिळून घ्यायचा आहे, म्हणजे थेंबभरही त्याच्यामध्ये पाणी राहू नये अशा पद्धतीने आपल्याला खिसलेल्या बटाट्याचा किस हा वेगळा काढून घ्यायचा आहे. आणि जो आपल्या बटाट्याचा ओलेपणा असतो तो आणि कांद्याचा जो मीठ घातल्यामुळे त्याला पाणी सुटलेलं असतं त्याच्यामध्येच आपल्याला ही कांदा भजी बनवून तयार करायची आहेत. तर अशा पद्धतीने ते बटाटा किसून घेतला आणि एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा किस टाकून घेतला आणि नंतर आपल्याला याला एकदम घट्ट असं पिळून घ्यायचं आहे. तर मी ज्या पद्धतीने कांदा भजी बनवते ना त्याच पद्धतीने तुम्हाला मी ते दाखवते. तुम्ही आणखीन कोणती वेगळी पद्धत असेल तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्यामध्ये रिमझिम पावसात आपल्याला गरमागरम कांदा भजी खायला खूप आवडतात. त्याच्यासाठी आजची ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. गरमागरम अशी भजी आणि गरमागरम चहा एकदम भन्नाट असं कॉम्बिनेशन लागतं. अशा पद्धतीने आपला इथं बटाटा पण स्वच्छ असा धुवून झालेला आहे. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता बाकीचे जिन्नस पण घालून घ्यायचे आहेत. तर आपण इथे खायचा सोडा पण वापरणार नाहीत आणि पाणीही वापरणार नाहीत. खायचा सोडा वापरल्यानंतर भजीही सॉफ्ट होतात, त्याच्यामुळे तो आपल्याला इथे स्किप करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता कांदा याला पाणी छान सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. तर साधारण चार चमचे बेसन पीठ याच्यामध्ये मी घालून घेतलं आणि अगोदर थोडं थोडं बेसन पीठ घालायचं आणि याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा ओलेपणा कितपत आहे हे चेक करून पाहायचं आणि लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही एक ते दोन चमचाभर याच्यामध्ये पाणी पण घालू शकता. तर इथे बेसन पीठ ह्याच्यामध्ये घालून झालं. नंतर मी दोन चमचे तांदळाचं पीठ पण घेतलेलं आहे आणि ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर तांदळाचे पीठ घातल्यामुळे ना आपली भजी एकदम कुरकुरीत अशी बनवून तयार होतात, त्याच्यामुळे तांदळाचे पीठ याच्यामध्ये नक्की घाला. आता हे सर्व याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर इथे मी धने आणि जिरेपूड घेतलेली आहे, ती पण याच्यामध्ये घालून घेतली. नंतर अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचाभर ओवा घेतला, तो हातावर अशा पद्धतीने घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं चोळून घ्यायचं, म्हणजे आपली भजी एकदम खमंग अशी होतात. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखट घातल्यामुळे आपल्या भजीला रंग एकदम छान असा येतो. इथे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर इथे मी एक चमचाभर गरम, म्हणजे जास्त गरम पण नाही, थोडंसं कोमट असं तेल याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि वरतून आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. परत आपल्याला हे सर्व पीठ व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचे आहे. कोथिंबीर घातल्यामुळे पण ह्या भजीला एकदम चव मस्त अशी येते.
व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला जर वाटत असेल तर आणखीन तुम्ही याच्यामध्ये बेसन पीठ पण ॲड करू शकता. अशा पद्धतीने इथे हे पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर हे पीठ बनवत असतानाच इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये आता भजी सोडून घ्यायची आहेत. तर जसा याचा आकार येईल ना तशी आपल्याला ही भजी सोडून घ्यायची आहेत. तर ह्या कांदा भजीला आपण खेकडा भजी असं सुद्धा म्हणतो, कारण याचा आकार सेम तसाच येतो उभे कांद्याचे काप कापल्यामुळे. आता इथे आपली एक एक करून ही भजी सोडून झालेली आहेत. एक साईड छान आपल्याला तळून घ्यायची आणि नंतर दुसऱ्या साईडनी थोडंसं पलटून घ्यायचं आणि ती साईड पण छान तळून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता मंडळी, दिसायला कितीही मस्त भजी दिसत आहेत. पाहता क्षणी खावीशी वाटणारी खमंग कुरकुरीत आणि रंग पण खूप छान आलेला आहे. लाल तिखट घातल्यामुळे ना मंडळी याला रंग खूप छान येतो, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने ही कांदा भजी एकदा नक्की बनवून पहा. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्यामध्ये अशी गरमागरम भजी तर व्हायलाच पाहिजेत. इथे आपली अशी कांदा भजी बनवून तयार झाली. राहिलेल्या पिठाचे पण मी भजी बनवून घेतली आणि नंतर याच्यासोबत आपल्याला मिरची तर असायलाच हवी, त्याच्यासाठी मिरची मी इथे स्वच्छ धुवून घेतली आणि त्याला मधोमध थोडंसं कट करून घेतलेलं आहे. मिरची छान आपली तळून घ्यायची आणि थोडंसं त्याच्यावरती मीठ घालून घ्यायचं, म्हणजे चवीला छान लागतात. आणि सध्या ना आमच्याकडे मस्त असा पाऊस चालू आहे. रिमझिम पावसामध्ये अशी गरमागरम भजी खायला एकदम मस्त वाटते. तर पाहू शकता मंडळी, सर्व केल्यानंतर दिसायला काय भन्नाट ही दिसत आहेत. रिमझिम पावसामध्ये गरमागरम भजी खिडकीच्या साईडला बसून असे मी एन्जॉय करत आहे. सोबतच गरमागरम चहा पण बनवलेला आहे. तर आजची रेसिपी ते बनवून तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.